मुसळधार पावसात वडखळ रस्त्याची दैना, स्थानिक प्रवासी, वाहन चालकांबरोबरच व्यापारी झालेत हैराण. खड्डे वाचवताना प्रवासी करतात तारेवरची कसरत. नव्याने बांधण्यात आलेल्या मुंबई गोवा महामार्गामुळे जुन्या वडखळ बाजारपेठ मार्गे कोकणात जाणाऱ्या प्रवासी चाकरमान्यांनी आधीच पाठ फिरवली असल्याने येथील व्यापाराला याचा मोठा फटका पडला आहे. यातच आता वडखळ महामार्गावर मोठमोठे खड्डे पडून रस्त्याची अक्षरशः दैना झाली आहे. यामुळे येथील स्थानिक प्रवासी, वाहन चालक तसेच व्यापारी हैराण झाले असून लवकरच संबंधित विभागाने याकडे लक्ष देऊन रस्त्याची योग्य डागडुजी करावी अशी मागणी जोर धरत आहे. कोकण टाइम्स न्यूजसाठी प्रतिनिधी प्रशांत पोद्दार, पेण.